रायगड जिल्ह्याकडे पेणपासून आठ किलोमीटरवर सांकशीचा किल्ला आहे. वाटेत गडाकडे जाणाऱ्या पाट्या आपलं गाडीतून लक्ष वेधून मार्ग दाखवतात. मुंगोशी गावाच्या पुढे बदरुद्दीनच्या दर्ग्यापर्यंत गाडी जाते. दर्ग्याचा घेरा वाढत चालला असल्याने कुठलीही वाट गडाच्या दिशेने सहज जाताना दिसते. पायथ्याशी गडाचा फलक लावला असून तिथूनच गडाकडे जाणारी स्पष्ट पायवाट वर आहे. दूरवर दिसणारा कर्नाळा आणि माणिकगडही आपली सोबत करतो. सांक राजाने हा किल्ला बांधला असून तो कर्नाळ्याच्या लढाईत मारला गेला व त्याच्या मुलीने या गडावरून जीव दिला अशी दंतकथा आहे. पंधराशे चाळीसपासून या गडाचा इतिहास माहीत पडतो. गुजरातचा सुलतान निजाम आणि पोर्तुगीज यांचा या गडाशी संबंध आहे. सांकशी किल्ला पाहून जवळचा महाल मिर्या अर्थात रत्नगड हा सव्वीस किलोमीटर अंतरावर आहे. किल्ल्याच्या जवळ सायमाळ या गावापर्यंत उत्तम एकेरी गाडीमार्ग आहे. सायमाळच्या लोकांचा पायथ्यापर्यंत वावर असल्याने आणि जागोजागी खुणा केल्याने वाट चुकण्याची वेळ येत नाही. सायमाळ गावात वाहन लावून चालत खाली आल्यावर काळभैरवनाथ मंदिर लागते. बाहेर गजलक्ष्मी असून मंदिरात मुक्कामाची सोय देखील होऊ शकते. मंदिराच्या मागच्या बाजूने दाट झाडीतून गडाकडे पायवाट जाते. गडाकडे आता जाणाऱ्या वाटेवर रेलिंग लावलेले आहे. सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्ग संवर्धन कार्यामुळे गडावर उत्तम देखभाल आहे. हा गड मीरगड किल्ल्याजवळ असून हा गड प्राचीन व्यापारी मार्गासाठी बांधला असावा. गडावर टेहळणीची जागा प्रशस्त असून वर आल्यानंतर पाण्याची दोन टाकी आहेत. तिथून वर आल्यानंतर सर्वोच्च भागावर नवीन मंदिर बांधलेले असून क्षेत्रपाल व आत शंकराची पिंड आहे. गडावरून सायमाळगाव, रांजण डोंगर, दूरवरची तिलोरे, डोलवली ही गावे दिसतात. मंदिराच्या मागच्या बाजूस एक बुरुज पडलेला असून तेथून ही एक वाट टाक्याच्या दिशेने खाली जात असून समोरच डोंगरावर देखील जाते. गडावरून मीरगड, माणिकगड, हेटवणे धरण दिसतात. आल्या वाटेने परत पायथ्याशी सायमाळ गावात जाऊन आपली गडफेरी पूर्ण होते.